नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे पुन्हा पुन्हा मनपूर्वक स्वागत आहे. तर मी गुढीपाडव्यानिमित्त केलेली कविता आहे. तर गुढीपाडव्याला काय काय असतं हे तुम्हाला पण आठवत असेल, तर माझी कविता शेवटपर्यंत ऐका, आनंद घ्या. कवितेचं नाव आहे गुढीपाडवा. नववर्षाची सुरुवात झाली, नववर्षाची सुरुवात झाली, दारी सडा रांगोळी काढली, दारी सडा रांगोळी काढली. तोरण आंब्यांच्या पानांची, तोरण आंब्याच्या पानांची, सर्व दारोदारी बांधली, सर्व दारोदारी बांधली. अंगणात उंच गुढी उभारली, अंगणात उंच गुढी उभारली, कडू गोड आंबट एक झाली, कडू गोड आंबट एक झाली. पुरणपोळीचा नैवेद्य केली, पुरणपोळीचा नैवेद्य केली, नववर्षाची सुरुवात गोड झाली, नववर्षाची सुरुवात गोड झाली. चैतन्य बहरले पालवी फुटली, चैतन्य बहरले पालवी फुटली, सर्वांचीच मने आनंदून गेली, सर्वांचीच मने आनंदून गेले. कारण आपल्या सर्वांना गुढीपाडव्याला तर आनंद होतच होतो, कारण ते आपलं शेतकऱ्याचं नववर्ष आहे, नव्या वर्षाला सुरुवात होते आणि त्याच वेळेस ऊन असतानासुद्धा झाडाला नवी पालवी फुटते. हे निसर्गाचं आश्चर्य आहे. तर माझी कविता शेवटपर्यंत ऐका, ऐकत राहा, आनंद घेत राहा. धन्यवाद.